नमस्कार भारत, WH news digital मध्ये तुमचे स्वागत आहे. मी विजय खवसे. आजच्या बातमीचे प्रायोजक आहे यश इलेक्ट्रॉनिक्स अँड फर्निचर, वाडी, नागपूर. आम्ही नेहमी असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. मग ते राजकारण असो की सामाजिक, क्राईम असो की भ्रष्टाचार, अन्याय असो वा अत्याचार, आम्ही निर्भयपणे देतो बातम्यांना महत्व. तुम्ही सुद्धा महत्व द्या व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. बघूया आजची विशेष बातमी.
संपर्क फाउंडेशनचा स्मार्ट शाळा कार्यक्रमाला शिक्षण क्षेत्रात शिक्षकांच्या प्रशिक्षणाला उत्स्फूर्त प्रतिसाद. GS Raisoni Vidya Niketan हिंगण्यात नुकत्याच झालेल्या स्मार्ट TV प्रशिक्षणात बुधवारी हिंगणा तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेच्या शिक्षकांसाठी एक दिवसीय प्रशिक्षण घेण्यात आले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून हिंगणा तालुक्यातील गटविकास अधिकारी संदीप गोटशलेवार तसेच हिंगणा तालुक्यातील गट शिक्षणाधिकारी ज्योत्स्ना हरडे यांच्या उपस्थितीत कार्यक्रमाला सुरुवात झाली. या दरम्यान वर्ग 1 ते 5 या वर्गातील शिक्षकांसाठी संपर्क फाउंडेशनच्या वतीने सर्वांच्या उपस्थितीत 150 शिक्षकांना प्रशिक्षण देण्यात आले. नागपूर जिल्ह्यातील नागपूर ग्रामीण, हिंगणा, कळमेश्वर, उमरेड आणि रामटेक या ठिकाणी संपर्क फाउंडेशनने संपूर्ण शाळेला 400 स्मार्ट TV देण्यात आल्या होत्या आणि आज त्या स्मार्ट टीव्हीला जोडणारा डिव्हाइस गटविकास अधिकारी आणि गट शिक्षण अधिकारी यांच्या हस्ते शिक्षकांना देण्यात आल्या. हिंगणा तालुक्यात 100 स्मार्ट TV आणि सोबतच डिव्हाइस वाटप करण्यात आले. यावेळी शिक्षण प्रशिक्षण केंद्रात ट्रेनिंग देणारे प्रमुख सौ प्रियंका मेंढे, महेश होले आणि स्वप्नील चिकडे यांनी शिक्षकांना खूप चांगल्या प्रकारे प्रशिक्षण दिले. हिंगणा तालुक्यातील केंद्र प्रमुख भूपेश चव्हाण, राजकुमार पचारे, विजय धनकोटवार, विजय कृपाल, लीलाधर चरपे, माया शेंडे, एकनाथ ढोरे, ज्ञानेश्वर आपुत्रकर, संध्या एडणे, संगपाल शंभरकर यांनी शिक्षकांना मार्गदर्शन केले. या प्रसंगी शुभांगिनी वालदे, राजकुमार चौबे, सुरेखा घाटोडे, पुष्पा रेवतकर, अमर गायकवाड, हर्षा मोडक आणि अश्विनी मेसराम यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे संचालन भूपेश चव्हाण, केंद्रप्रमुख गुमगाव यांनी केले, तर आभार केंद्रप्रमुख विजय धनकोतवाल यांनी मानले. WH news bureau report, Nagpur.
शिक्षिका गुमगाव क्रमांक 1 येथे कार्यरत आहे. आम्हाला काही दिवसापूर्वी संपर्क फाउंडेशन यांच्यातर्फे TV प्राप्त झालेला आहे आणि आज आम्हाला डिव्हाइस देखील प्राप्त झालेला आहे. मी नागपूर जिल्हा परिषद यांचे धन्यवाद मानते, तसेच संपर्क फाउंडेशन यांचे देखील खूप खूप आभार मानते. आणि हा डिव्हाइस आणि हा जो TV आम्हाला मिळालेला आहे हा आमच्या विद्यार्थ्यांसाठी फारच उपयुक्त असा आहे, कारण इथे प्रत्येक विषय निहाय आणि पाठ्यनिहाय दिलेला आहे, ज्याचा फारच उपयोग आमच्या विद्यार्थ्यांसाठी होणार आहे. धन्यवाद.
आणि त्यामुळेच काय होतं की जे त्या त्या पाठाशी संबंधित जे घटक आहेत, त्या घटकाशी संबंधित असणारे व्हिडिओ शोधण्यामध्ये आमचा फार वेळ जायचा आधी यूट्यूब वगैरे, पण या संपर्क डिव्हाइसमुळे आमचे ते काम वाचलेलं आहे. त्यामुळे तो वेळ आम्ही मुलांच्या अतिरिक्त अभ्यासासाठी उपयोगी आणू शकतो.
आणि आधी आम्ही मोबाईलमध्ये दाखवत होतो पोरांना, तर आता आम्ही मोठ्या स्क्रीनवर मुलांना दाखवणार आहे. त्यामुळे आमची मुलंसुद्धा आनंदी होतील आणि आम्हालाही फार आनंद झालेला आहे.
या डिव्हाइसचा सर्वात महत्त्वाचा एक फायदा असा आहे की याला इंटरनेटची आवश्यकता पडत नाही. त्यामुळे भरपूर ज्या गावांमध्ये नेटची सुविधा नसते तिथे सुद्धा मुले आता याच्या सहाय्याने डिजिटल शिक्षण घेऊ शकतात.
डिजिटलद्वारे त्यांचे शिक्षण होऊ शकते. त्यामुळे आम्ही संपर्क फाउंडेशनचे फार फार आभारी आहोत.
संपर्कचे ॲप जी मोबाईल ॲप होती त्यामध्ये त्याचा वापरही आम्ही वर्ग अध्यापनात, पाठनियोजनात आणि इतर शैक्षणिक साहित्य वापर करण्यात फारसा उपयोग करत होतो, पण तो कसा लिमिटेड होता. आता हा जो TV आलेला आहे हा मोठा स्क्रीन आहे, जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत पोहोचण्याचा यांनी शक्य होते. आणि ही जी किट आहे इनबिल्ट आहे, त्यामध्ये संपर्कची सगळी ॲप इनबिल्ट आहे आणि सगळे कंटेंट त्यामध्ये इनबिल्ट आहे, ज्यामध्ये बरेचसे शैक्षणिक व्हिडिओ, बरेचसे शैक्षणिक साहित्य त्याचा समावेश केलेला आहे, ज्याचा उपयोग विद्यार्थ्यांसाठी करून घेतला तर नक्कीच गुणवत्ता वाढण्यात मदत होईल. धन्यवाद.
हा ॲप आधी माझ्याजवळ होता डाउनलोड केलेला, पण या ॲपमध्ये नुसतं मोबाईलमधून दाखवणे अशक्य होतं मला मुलांना. त्यामुळे आता मोठा स्क्रीन उपलब्ध झालेला आहे. TV उपलब्ध झाल्यामुळे मी मुलांना जास्तीत जास्त मुलांपर्यंत हे पोहोचवू शकते शैक्षणिक कार्य, आणि त्याचा उपयोग मी माझ्या शैक्षणिक अध्यापनामध्ये खूप चांगल्या प्रकारे करू शकते.
सदर ॲपमुळे विद्यार्थ्यांना जे घटक आहे पाठाचे ते शिकवण्यामध्ये खूप सोपं झालं आहे आणि त्याच्या दृढीकरणासाठी यामध्ये वर्कशीट दिली आहे. वर्कशीटमुळे त्यांना चांगल्या पद्धतीने शिकवलेला घटक पाठ करता येते, त्याचा सराव करता येते. सोबतच जे पॉईंट्स आहेत त्या पॉईंट्सच्या हिशोबाने त्यांना कहाणीसुद्धा त्यामध्ये दिली आहे. कथा कहाणीच्या सेक्शनमध्ये ते कहाणी पॉईंट्सचा वापर करून कहाणीसुद्धा ते पाहू शकतात. म्हणजे मुलांना कहाणी पाहण्यासाठी पॉईंट्स वाढवणे आणि त्यासाठी ॲक्टिव्हिटी करणे, त्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने या ॲपची रचना केलेली आहे आणि मुलांचं एज्युकेशन डेव्हलपसाठी खूप चांगल्या पद्धतीचा हा ॲप निर्माण केलेला आहे. संपर्क फाउंडेशनचा धन्यवाद.
आणि यामधील जो दीदी के सवाल जो
दीदी के सवाल.
सवाल पॉईंट आहे.
दीदी के सवाल जो घटक आहे तो खरंच खूपच छान आहे. त्यामुळे मुलांना कोण बनेगा करोडपतीची फिलिंग येते आणि त्यामुळे मुलांना प्रश्नांची उत्तरं लवकरात लवकर कोण दिली याची कॉम्पिटिशन त्यांच्यामध्ये तयार होते.
आणि सोबत दिलेले जे गेम आहे तेही अतिशय उपयुक्त आहे.
बौद्धिक क्षमता वाढेल, बौद्धिक क्षमता वाढेल.
त्या गेममुळे पोरांना अजून जास्त आनंद मिळेल. म्हणजे टीव्हीच्या व्यतिरिक्त ते गेम खेळत बसतील आणि त्याच्यामुळे त्यांना ज्ञान जास्त प्राप्त होईल.
सोबतच त्यामध्ये होमवर्कसाठी सुविधा करण्यात आली आहे. म्हणजे मुलांना होमवर्क सरावसाठी चांगलाच वेळ भेटते यामध्ये चांगल्या पद्धतीने. संपर्क फाउंडेशनचा या वतीने खूप फार फार आभार, धन्यवाद आणि शुभेच्छा देतो की हा प्रोग्राम अजून पुढे जावो आणि मुलांना अजून जास्त फायदा मिळो.
धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, बातमी बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. ही होती आजची विशेष बातमी. पुन्हा भेटूया नवीन बातमी सोबत. तर WH news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुक इंस्टाग्रामवर फॉलो करा, जाहिरात देऊन आम्हाला आर्थिक मदत करा. धन्यवाद.